नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाईट बिल हे पी डी एफमध्ये डाउनलोड कसे करायचे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला कुठल्याही कामासाठी ऑनलाईन पद्धतीने लाईट बिल काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर जाणून घेऊया ऑनलाईन पद्धतीने लाईट बिल कसे डाउनलोड करायचे. वीज बिल हे डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम तुम्हाला कुठल्याही ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी M S D C L हे सर्च करायचे. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर महावितरणची W W dot Mahadiscom dot in he website येईल. तर तुम्ही डायरेक्ट ही वेबसाईट ही टाकू शकता. तर आल्यानंतर तुम्हाला खाली महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर यामध्ये तुम्हाला खाली यायचे. खाली आल्यानंतर तुम्हाला कंझ्युमर पोर्टलवरती क्लिक करायचे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर खाली अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि या ठिकाणी दोन एरो दिसून येतील, लेफ्ट आणि राईटला. तर या ठिकाणी तुम्हाला राईट राईट एरोवरती क्लिक करत राहायचे. ते या ठिकाणी तुम्हाला view and pay bill online अशा प्रकारचे जोपर्यंत ऑप्शन येत नाही तोपर्यंत तुम्ही क्लिक करू शकता. तर अशा प्रकारे ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर वीज देयक अवलोकन भरणा अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी येईल. तर तुम्हाला खाली माझे देयकमध्ये तुमचा ग्राहक क्रमांक आणि ग्राहक प्रकार आणि खाली कॅप्चा अशा प्रकारे टाकून तुम्ही माहिती तुमचं लाईट बिल बघू शकता. तर सर्वप्रथम आपण ग्राहक क्रमांक टाकून खाली या ठिकाणी तुम्हाला आहे तसा कॅप्चा टाकायचा आहे. जर चुकला तर तुमचं लाईट बिल दाखवलं जाणार नाही, तुम्हाला नवीन कॅप्चा टाकावं लागेल. तर अशा प्रकारे कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला माहिती नोंद करा आणि रिक्त करा अशा प्रकारे दोन ऑप्शन दिसून येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती नोंद करावरती क्लिक करायचं आहे. माहिती नोंद करावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो खाली तुम्हाला ग्राहक क्रमांक, बीयू क्रमांक, पावती महिना, पावती प्रणाम, शेष रक्कम, देय दिनांक आणि व्ह्यू बिल आणि व्ह्यू फोटो अशा प्रकारे ऑप्शन दिसून येतील. तर तुम्हाला व्ह्यू फोटोमध्ये तुम्हाला महिन्याला जो फोटो काढून घेतला जातो तो फोटो दाखवला जाईल आणि त्याच्या अगोदर व्ह्यू बिल अशा प्रकारे ऑप्शन दिसून येत आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लगेच तुमचं चालू महिन्याचं या ठिकाणी तुम्हाला लाईट बिल दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे लाईट बिल तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफमध्ये डाउनलोड कसं करायचं तर जाणून घेऊया. त्यासाठी तर वरती यायचे तुम्हाला, खाली वरती आल्यानंतर तुम्हाला मुद्रण मुद्रण योग्य आवृत्ती पहा अशा प्रकारे एक ऑप्शन दिसून येईल, त्याच्यावरती क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा वेब दोन लाईट बिलाच्या दोन पेज या ठिकाणी येतील. तर यामध्ये तुम्हाला वरती प्रिंट आणि डाउनलोड अशा प्रकारे दोन ऑप्शन दिसून येतील. तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. प्रिंट आणि डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर अशा दोन पेज तयार होतील.
आणि आल्यानंतर तुमच्यासमोर वरती तीन डॉट दिसून येत असतील, त्याच्यावरती क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला save as P D F वरती क्लिक करायचे. Save as P D F वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या लाईट बिलाला तुमचं काय नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. नाव टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह वरती क्लिक करायचे. सेव्ह वरती क्लिक केल्याबरोबर तुमचं सेव्ह सक्सेसफुली अशा प्रकारे तुमचं लाईट बिल हे पी डी एफ मध्ये सेव्ह झालेलं दिसून येईल. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.